<laughs> ही तिरफाळा ना, ही ओली तिरफाळा. ते किती रुपये? 25 रुपये. 25 रुपयाच्या मानान भरपूर जास्त ती बघा. आपल्याकडे जरा कमी मिळतात, त्यांच्याकडे गोव्यात जरा जास्त. ते 50 किती म्हटलं? 10. 50 10 आंबाडे. आणि या बाजू ही तवशी आहेत, काकडे आहेत मोपी. किती आहे ते?
2.
किती रुपये एक आधी?
100 रुपये.
100 रुपये एक हा. ते 70 रुपये पड. म्हणजे ह्यो आपल्याकडे जो शेर असतो ना, ह्यांच्याकडे पड म्हणतात ते का. आणि हे तांदूळ ते बघा, चांगल्या क्वालिटीचे तांदूळ आहेत जे 70 रुपये पड. म्हणजे आपल्याकडे तो शेर, तो ह्यांच्याकडे तो पड. चांगल्या क्वालिटीचे तांदूळ ते बघा. ह्यो एक माडी म्हणून प्रकार असा जो मी पहिल्यांदाच बघले आयुष्यात. ह्यो जमिनीच्या खाली असता ह्यो बघा. आणि ह्याचा ना कापा करतात, फ्राय करतात, एका कापून कापून पीस करतात. म्हणजे जसे बटाट्याची कापा करतात ना, त्या टाईपमध्ये ही कापून कापून कापा करतात. इकडची काहीच आपल्याला माहीत नाही, काहीतरी चुकलं बिकलं होतं परत आमका संध्याकाळपर्यंत शोधूक लोक येते तिकडे घराकडनं. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. तर मित्रांनो, आजचा जो बाजार आहे ना, पेडण्याचो बाजार असा. आणि ह्याच्या अगोदर मी म्हापशाचो सुद्धा बाजार केलेला आहे. म्हापसा म्हणजे आपल्या गोव्यामध्येच येतात, पेडणासुद्धा गोव्यामध्येच येतात. तर गोव्यामधलो म्हापशाचो जेव्हा बाजार केलेला आहे मी, तेव्हा इंटरेस्टिंग बाजार होतो, खूप मोठा आणि पारंपरिक बाजार होतो. जर तुम्ही बघितला नसाल तर त्याची पण लिंक मी तुमका या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही तो सुद्धा बाजार बघून घ्या. आणि ह्यो आज पेडण्याचो बाजार जो गुरुवारी असता दर आठवड्यात, तर तो कव्हर करूसाठी मी इलय गोव्यामध्ये. आणि गोव्यामध्ये इल्यानंतर माका म्हणजे माहीत नव्हतो खंय बाजार भरता तो. तर पहिल्यांदाच मी इलय त्या पेडण्याच्या आतमधल्या, म्हणजे रस्त्यावरनं मी बऱ्याच वेळा गेलोय पुढे, पण ह्यो आतमध्ये म्हणजे मेन रोडपासून NH 66 पासून आतमध्ये आहे थोडं एक 4 ते 5 किलोमीटर. तर तिकडे आतमध्ये मी इलय, ज्या ठिकाणी मी कधी येऊक नव्हते. तर मी आता उभो असं आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता ST stand असा पेडण्यामधला, खूप सुंदर आणि मोठा ST stand असा. तर तिथे मी मागेच पार्किंगमध्ये गाडी लावली आहे माझी मोटरसायकल. आणि तिथूनच आता पुढे गेल्यानंतर एक अवघ्या 1-2 मिनिटाच्या अंतरावर तिथे बाजार भरता. तर आपण तिकडे जाऊया आणि बघूया गोव्यातल्या ह्या बाजारामध्ये नवीन आपल्या काय काय बघूक मिळता, जे गावठी पदार्थ किंवा गावठी प्रोडक्ट जे असतात किंवा पारंपरिक ह्यो जो बाजार असा, तर तो आपल्या काय काय त्याच्यात नवीन बघूक मिळता आपण नक्कीच बघूया. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा नक्की बटन दाबा आणि कोण रे नावाचा इंस्टाग्रामला पेज असतो त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
एका बाजूक पावसाचे काळे ढग आणि एका बाजूक निळे निळे मस्त ढग आहेत. काय वातावरण आहे, एक नंबर. आणि इकडची माडाची झाडा वगैरे बघून ना एवढं समाधान मिळतं ना, एक नंबर. तर मी इले ह्या रोडने जो NH 66 पासून आतमध्ये गेलो 4 ते 5 किलोमीटर. त्यानंतर ह्यो पण तकडेच गेलो परत NH 66लाच जॉईन झालो आहे. पण ह्यो वन वे असा, त्याच्यामुळे आतमध्ये एका बाजून गाडी येतात, दुसऱ्या बाजून जाऊ शकत नाही. सो ह्यो वन वे असा ह्यो या साईडचो. इकडे आपल्याला दिसता ह्या ST stand पेडण्याचा आणि इथून आपल्याला पुढे जाऊचा ह्या साईडला. चला, माझ्या घड्याळात वाजले 10:30 आणि वरती त्या घड्याळ ना त्याच्यात वाजले 12:30 वाजून गेले आहेत, 12:35 झाले आहेत. <laughs> पहिलं तर असं भास झालो की परदेशात इल्यासारखो 2 तास पुढे, पण त्या घड्याळानंतर बंद असं समजला. इकडे हे बघा, ही दुकानं आहेत जी या बाजारपेठेमधलीच दुकानं असत पेडण्याच्या. आणि पुढे तो दिसता आपल्याक तो बाजार आहे तो बघा किती सुंदर वाटतं, लांबूनच बघू किती भारी वाटतं. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर बघूक मिळतं आपल्या काय काय आता. सो इकडे मी ह्या साईडला गाडी पार्किंग केलं आहे, जर स्टँडच्या मागे येता पेडण्याच्या. आणि इथून आपल्याक आता कव्हर करूचा बाजार. आपल्याकडे करांदे मिळतात ना ते बघा, हे 100 रुपये असतात आणि हे ते 50 रुपये असतात वाटोत. त्यानंतर ह्या तवसा असा, भाजीची केळी आहेत आणि आपल्यासारखेच वाली आहेत हे बघा. <laughs> ही तिरफाळा ना, ही ओली तिरफाळा, ते किती रुपये? 25 रुपये. 25 रुपयाच्या मानान भरपूर जास्त ती बघा. आपल्याकडे जरा कमी मिळतात, त्यांच्याकडे गोव्यात जरा जास्त. ओली तिरफाळा ती जी माशात वापरतात. त्यानंतर इकडे दोडकी होती, काकडी ठेवलेली आहेत, तवशी, इकडे पण करांदे आहेत. ही मुळ्याची भाजी, हे किती रुपये? हा
50 दोन तुका 3 घालतोय.
<laughs> 50 दोन आहेत काय?
गावठी मुळा.
गावठी मुळे आहेत काय? आणि ही केळी
केळी 50 रुपये डझन.
50 रुपये डझन. सगळे आपल्या गावठी प्रोडक्ट मिळतात ते बघा इकडे बघू, सगळा गावठी. पुढेपर्यंत सगळे गावठीच आहेत. पुढे नारळ पण दिसतात आपल्या, पुढे पण बघूया काय काय मिळतं आता. नारळाचे सुद्धा रेट बघूया, आपल्याकडे नारळ कसे आहेत आणि इकडे कसे आहेत ते सुद्धा बघूया आपण. नारळ कशा लावलास? हा नारळ मात्र जड आहेत इकडचे, भरपूर जड आहेत, वजन हातात घेऊनच समजता जड आहेत ते. 50 रुपयाच्या मानाने खूप बरे आहेत. आणि हे 40, 40, 45 आणि 50, 3 प्रकारचे नारळ आहेत काकांकडे. हा खोबरं झाड आहेत ना, पातळ. तुमचे स्वतःचीच बाग आहे की तुम्ही विकत आणतास? हा, अच्छा. तर हे 50 रुपये आहेत नारळ, हे 45 आणि हे 40, असे तीन प्रकारचे नारळ. हे ते किती रुपये? 60 रुपये. मोठो हा नारळ. हातात घेऊनच समजता की याचं जाड खोबरं असू शकता, कारण जाडच आहेत भरपूर, जड वाटतात आपल्यापेक्षा. होय होय होय, मस्त. आंबे कसे दिलाय? हा, कसे ते?
100क 2.
100क 2. खायच्या खायच्या बाजारात 100 रुपये किलो होते, आता 100क 2 झाले आहेत. आणि हे सुरण, भाजीचे सुरण आहेत ते. आणि ही फळांचीच दुकानं असतात. ही वांगी बघा, भरूची वांगी. किती मोठा आहे बघा वांगे, मस्त, एक नंबर. काय कसा या?
40 रुपये.
40 रुपये एक. खतरनाक. भरूची वांगी आहे ही आपली, काय म्हणतात ती, भरीत भरीत करूची वांगी. काकांकडे चिबूड आहेत. हे किती म्हटलास?
150, 140 देतो.
150 रुपये चिबुडा, 140 काका देतात. आणि हे आंबाडे पण आपल्या बोग मिळाले. 50 किती म्हटलं? 10. 50 10 आंबाडे. आणि या बाजू ही तवशी आहेत, काकडे आहेत मोपी. किती आहेत ते?
2 आठ.
किती रुपये एक आधी?
100 रुपये.
100 रुपये एक. हा. पुढे पण आपल्या मोठमोठी तवशी बघूक मिळतात, तिकडे पण बघूया रेट काय आहेत ते. काकी कशी आहेत ते तवशी? कशी आहेत ती तवशी? ती धोंडाच करूची तीत ना, धोंडाच करूची. आणि भोपळे किलोवरत काय ते नागावरत? भोपळे
नाही ना गावात.
कसे ते? की 120 रुपये.
120 रुपये. 100 देऊया.
दादांकडे तवशी सुद्धा असत. कशी दिलास ही? 50क 10, म्हणजे 5 रुपये एक. स्वस्त होते एकदम दादांकडे तवशी. आणि फक्त तवशीच घेऊन इल्यात. आणि काय केळी आणलास? केळी कशी आहेत ती? 50क 5. ते 70 रुपये पड. म्हणजे ह्यो आपल्याकडे जो शेर असतो ना, ह्यांच्याकडे पड म्हणतात ते का. आणि हे तांदूळ ते बघा, चांगल्या क्वालिटीचे तांदूळ आहेत जे 70 रुपये पड, म्हणजे आपल्याकडचा शेर तो ह्यांच्याकडचो पड. चांगल्या क्वालिटीचे तांदूळ ते बघा. आणि काकांकडे पण सगळे गावठी प्रोडक्टच आहेत. आपल्या इकडे ना सगळे गावठीच भोग मिळतला भरपूरसा. कोकणी जे आयटम आहेत ना ते सगळे भोग मिळतले आहेत. या ठिकाणी चिबूड सुद्धा असत, भोपळे पण असत, हे अंडी सुद्धा असत गावठी. ती कशी ती अंडी? 200 रुपये डझन. अच्छा, तर अशा प्रकारची आहेत. आणि ती पण कडधान्यच आहेत वेगवेगळे. ते कुळीद असत, चवळी सुद्धा असत, सगळ्या प्रकारचा काय काय.
आपल्याकडे जी केळी मिळतात ना त्याच्यापेक्षा ही थोडी वेगळी असतात. गेल्या वेळी आपण मापशाच्या बाजारात पण बघितलेलं, ह्या प्रकारची असतात ती बघा, वेगळी केळी असतात. आणि केळाचो रेट इकडे भरपूर असतात. बघूया कशी आहेत काका डझन?
70 रुपये किलो.
70 रुपये किलो. एका किलोत किती बसतात साधारण?
मोठी घेतल्या 4 बसतात, बारीक घेतल्या 5-6.
हा 500 म्हणजे 7 7 चौक 28, जवळजवळ 280 रुपये डझन. 70 रुपये एक किलो बसतात म्हणजे एवढो रेट असा. आणि आपल्याकडे किती आहे ते माहिती आहे तुमका. ह्या काहीतरी नवीन दिसत आहे बघा, हा बघूया, ह्या काहीतरी नवीन आयटम आहे. ह्यो एक माडी म्हणून प्रकार असा जो मी पहिल्यांदाच बघले आयुष्यात. ह्यो जमिनीच्या खाली असता ह्यो बघा. आणि ह्याचा ना कापा करतात, फ्राय करतात, एका कापून कापून पीस करतात, म्हणजे जसे बटाट्याची कापा करतात ना त्या टाईपमध्ये ही कापून कापून कापा करतात. आणि काका कसा कसा म्हटलास या काय किती रुपये? 100 रुपये एक नग. 100 रुपये एक नग. आणि ह्याचं नाव आहे माडी. पहिल्यांदाच बघले आयटम, मस्त. घेऊन एकदा बघू गयो. कालपासून इले इथपर्यंत सगळे आपल्या गावठी प्रोडक्टची दुकानं बघूक मिळाली एका साईडीक. आणि हा एक प्रकार चांगलो हा की दोन्ही साईडीक बसत नाही बघा. तुम्ही बघू शकता या रस्त्यात दोन्ही साईडीक दुकानदार बसलेले नाहीत, एका साईडीकच बसले ते बघा. आणि ह्या बाजून ना वरती आता खय माका नक्की माहित नाही, जंक्शन झाला या. तर आपण विचारूया एक कोणाक तरी इकडे पुढे ह्या साईडला जाऊचा, ह्या साईडीक जाऊचा का त्या साईडीक जाऊचा आता. आणि चारही रस्ते इकडे इलेले आहेत आणि चारही साईडीक दुकानं दिसतात. ह्या बाजूक चपलाची दुकानं, कपड्याची दुकानं अशी आहेत आतमध्ये. आपल्या आतमध्ये जाऊचा त्यासाठी. पण येताना असं झालं की भरपूर पाऊस होतो आपल्याकडे आणि इकडे कडक ऊन पडला एकदम. तर पुढे पण बघूया आपल्या काय बघूक मिळतं आता. समोर आपल्याला दिसताना ते pedne नगरपालिका, जिथून आपण आता आतमध्ये स्टार्ट केलं आणि हैसून खरं बाजार चालू झालो हा. आता मजा येतील या बाजार फिराक. आता खरं गावठी लुक हा आपल्याकडे. दोन्ही साईडला दुकानं आहोत आणि मधना गर्दी बघा तुम्ही बघू शकता पुढेपर्यंत, लांबपर्यंत बाजार आहे हो. जवळजवळ अर्ध्या किलोमीटरच्या म्हणजे 500 मीटरच्या एरियामध्ये पूर्ण व्यापलेलो बाजार आहे हो. आपण वरपर्यंत जाऊया आणि बघूया काय काय येईल आता. मी तुमका थोडा इकडनं दाखवतोय, रनिंगमध्येच दाखवते तुमका काय काय आता, कारण सगळीकडे एकच आपल्याकडे दिसतलं आहे, सगळे गावठी प्रोडक्टच दिसतले. काहीतरी नवीन जर दिसलं तर तुमका आता नक्की दाखवते. हे बघा इकडे केळ्याची बोंडा पण आहे. ती बोंडा कशी?
कोणा 20 रुपये रे बा.
20 रुपये. आणि शेळी
केळी 50 4.
50. ही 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 किती म्हटलं?
आता आता 60 रुपये.
50 4 म्हटलं म्हणून मी ऐकत राहिलो.
ऐक तरी ए थांब.
<laughs> काय <laughs> शेळी ते तुका केळी ऐका गेला, मी शेळी म्हटलं.
केळी तुका सांगलो तुम्ही ऐकल्या. माझ्या गिलासारखं दिसल्या उठले हा, राग धरू नको.
<laughs> नाही नाही नाही, करांदे भरपूर आहे तिकडे. करांदे जास्त प्रमाणात इकडे आपल्याला दिसतात, काय समजत नाही विषय. हे कसे आहे कणगे? हा 100, 100 रुपये वाटो. आणि हे करांद्याच्या साईज मध्येच कणगी होते बघा. हो, त्याच साईज मध्ये होत. आणि आंबाडे नाही ना तुझ्याकडे? हे किती रुपयांनी वाटो दिलं? 100. करांदे ह्या बाजू करांदे मागा भरपूर बघ मिळाले तिल्यापासून. ते बघा मस्त. ह्या बाजूक एक मेटलचं दुकान दिसला, तिकडे कोयते बी इथे जबरदस्त ठेवले ते बघा. ह्याला केरळला येल्यासारखे वाटला. वेगवेगळ्या प्रकारचे कोयते आहेत. कोयते तर जड वाटतं, लोखंडी आहे की पाट्याचो हा नक्की सांगू शकत नाही मी, कारण प्रॉपर याचो माहितीगार असणारा माणूस आपल्याकडे कोण नाही हा. हे बघा जबरदस्त. या बाजूक आपल्याकडे लसूण बघ मिळतं. लसूण कशी आहे म्हटलं?
लसूण 30 हे पाव
लसूण 30.
हे नाही वाटो.
वाटो वाटो वाटो
हा किलो जाई. वाटो 30 रुपये, बाकी सगळा 20.
आला कोथिंबीर, हे मिरची 20 रुपये.
आला मिरची लिंबू 20 रुपये.
मिरची बघूया कशी आहेत ते. 1 2 3 4 5, 5 लिंब आहेत. लिंब मग स्वस्त वाटली, 5 20 रुपये. या बाजूक आपल्याला मच्छी मार्केट दिसतं आणि दोनच मच्छी, एक 3-4 मच्छीवाले दिसतात, पण तो आपण शेवटला घेऊया. वरून अजून फिरायला येऊया, पूर्ण वरतीपर्यंत जाऊया आणि पहिले वरून फिरून येऊया. शेवटला आपण मच्छी मार्केटमध्ये येऊया, बघूया काय आता मच्छी मार्केटमध्ये. एक सहकार भवन म्हणून एक मोठी इमारत असा, pedne शेतकरी सभागृह. यासाठी या ताडपत्र्यांमुळे तुमका दिसत नसत, पण इकडे एक मोठी बिल्डिंग असा. पुढे पण आपल्या काय माहित नाही, कारण आपण पहिल्यांदाच या बाजारामध्ये इलो. यासाठी भाजीची फळाची वगैरे दुकानं असत, जी तुमका मी मगाशी पण दाखवलंय. यासाठी वेगवेगळी फळा पण दिसतात ती बघा. कुठची कुठची फळं आहेत बघूया. ह्या काहीतरी नवीन दिसला माका, बहुतेक अंजीर असू शकतं. ह्या खयचा फळ आहे?
हे रेती आहे, रेती.
रेती लिची कशी आहे?
बोला, आइए क्या?
काय रेट? काय रेट? काय रेट?
गॅरंटी का फल.
100 रुपये पाव किलो लिची. या अंजीर सारख्या वाटलं माका या. या साईडीक मोसंबी हा मस्त ऑरेंज.
आणि फुल गॅरंटी है क्या की भाई?
माका पहिले हे बाजार म्हणजे मार्केटचोच एरिया वाटलो ह्यो, पण ही आपल्या प्रकारे जुन्या बाजारपेठ असताना त्यामध्येच भरलेले बाजार होते. कारण आजूबाजू ही छोटी छोटी दुकानं होती बघ, ही बघू शकतास तुम्ही दोन्ही साईडला, पुढे पण आहेत त्या साईडीक. या साईडीक एक मोकळो रस्तो हा फक्त, आणि हे भाजीवाले आपल्यासारखेच बसले ते बघा. पण ह्यांच्याकडे गावठी प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत ना भरपूर आहेत मरणाचे, आणि खयचो होयो तो प्रोडक्ट तुमका गावतलो जो तुम्ही पहिलो बघितलासच. पुढे पण आपण बघूया काय मिळतं आपल्याकडे. इकडे मोठे मोठे भाजीची दुकानं होती बघा.
सगळ्या प्रकारची भाजी तुमका इकडे मिळू शकता. आणि वांगी तर माका एक नंबर आवडली आहेत. काय रेट आहे तो?
40 रुपये.
40 रुपये एक. अच्छा, मगाशी बघितलेली होती थोडी मोठी होती, 100 रुपये एक. इकडे 40 रुपये एक असं ती बघा. मस्त. कुठून आणता तुम्ही भाजी?
हे आमचे कर्नाटक घटप्रभा संकेश्वर.
हां, कुठचे कुठचे हा बाजार करता? गोव्यातले अजून कुठचे बाजार करता?
लास्ट बाजार आमचा पेडणा.
पेडणा.
पेडण्याच्या नंतर पुढे नाही.
म्हापशामध्ये?
इकडे सावंतवाडी या साईडला.
म्हापशामध्ये नाही करत? ठीक आहे, thank you. ह्यो जो रस्तो ना आतमध्ये गेलो, तिकडे पण दुकानं आहेत आतमध्ये, तिकडे पण बघूया. पहिला वरती आपण ह्यो एक रस्तो पूर्ण करून येऊया. आणि इकडची काहीच आपल्याला माहीत नाही, काहीतरी चुकलं बिकलं होतं परत आमका संध्याकाळपर्यंत शोधूक लोक येते तिकडे घराकडनं. त्यामुळे आपण पहिलं एक एक रूट पहिलं आपण पूर्ण करूया. हा थंड थंड वाटलं जरा. दोन्ही बाजूक झाडं आहेत आणि तरी पण ताडपत्रे घातलेले आहेत वरती पावसाच्या सतर्कतेमुळे, पण थंड वाटतं इकडे इल्यावर. वांगी एक नंबर कडक. चला अजूनही पुढे, म्हणजे एवढं फिरलंय ना मी तरी पण पुढे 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 बाजार दिसताचा संपतच नाही हा. काही बघीन ते. आणि फळा पण बघा, एक नंबर क्वालिटी फळा आहेत सगळी. गोव्यामध्ये फिरलेल्याचा एक फायदा म्हणजे सगळे क्वालिटी प्रोडक्ट आपल्या बघूक मिळतात, ते सगळे क्वालिटी प्रोडक्ट. चलो, हे दोन फाटे फुटतात ते बघा. एक तो खंय रस्तो गेलो तो माहीत नाही माका, आणि या साईडीक पण खंय गेलो तो माहीत नाही रस्तो. वरती पण एक रस्तो गेला, म्हणजे तीन जवळजवळ रस्ते एका ठिकाणी जॉईन झालेले असत. आणि थंय ह्यो बाजार आपलो संपलो. ज्या ठिकाणी इकडे फुलझाडा सुद्धा असत, ही जी दिसतात आपल्याक ती खयची खयची आहेत ती पण बघूया. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पण तिरफाळा आहेत, गावठी प्रोडक्ट. हे का काय ता 30 रुपये ना? काय याचा नाव काय ता?
गिरणाचाच आहे.
नाव काय याचा?
मोठी आल, मोठी आल भेळ.
मोटियाल, मोटियाल. अच्छा, विसरलेलं आहे मी मोटियाल. आता इकडे तर 30 रुपये असा, म्हणजे आपल्याकडे जो सिंधुदुर्गातलोच रेट असा. नंतर काजूगर पण बघूया खयचे खयचे आहेत त्या.
रुपया 20 रुपयान बारीक वाटो हा, मोठो पण भेटो.
हे काय ह्याच्यात काय रोस्टेड होत? रोस्टेड ते किती रुपये?
240 ते 200 रुपये.
200 ग्रॅम आहेत का ते? 240 आणि 200 असे दोन प्रकारचे रोस्टेड काजूगर आपल्याकडे बघूक मिळतात तिकडे. मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे हे असं काय ती आगूळ आणि ही खारात घातलेले आंबे. एक नंबर, तोंडात पाणी सुटला. हे किती रुपये आहेत काका?
ते 100.
100 रुपये.
घरातले चोरातले.
हा, खारातली मस्तच.
खालना आपण तिकडनं इलो आणि वरती अर्ध्यापर्यंत जा, म्हणजे पूर्ण बाजार फिरान आपण आता रिटर्न इलो. आपल्या की दिसली बँक ऑफ महाराष्ट्र ब्रँच जी पेडण्याची असा, या बाजूक असा ही बघा. इकडे बँक आणि ATM दोन्ही असा, जिथे आपल्या पैसे वगैरे काढूक मिळू शकतात. मी प्रत्येक बाजारामध्ये ATM कशाक दाखवते, जर तुम्ही जर कोण इलास तर तुमका पैसे काढूची सुद्धा सोय थंय होऊ होई, याच्यासाठी मी ATM सुद्धा दाखवते, बँक वगैरे काय असतील तर. सो मगाशी बोललेलं आहे आपण, इकडे सुद्धा एक रस्तो गेलो हा. आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया हय खयची खयची दुकानं आहेत ती. शक्यतो भाजीचीच दुकानं असतली आहेत, कारण गावठी सगळी त्या रस्त्याक होती ज्या रस्त्यानं आपण आता इलो. यासाठी एक मसाल्याचं दुकान असा, बघूया पुढे आधी पहिले जाऊन येऊया, येताना बघूया आपल्या काय काय मिळतं आता. या बाजूक सगळे गाडी पार्किंग केलेले आहेत, भाजीवाल्यांचे सगळ्यांचे गाडी आहे टेम्पो ना, ते पार्किंग केलेले आहेत. आणि ह्या बाजूक भाजीचीच दुकान आहेत, कांदे बटाटे स्पेशली कांदे बटाटे आणि जे जास्त टिकणारे जे आहेत ते टोमॅटो, आला, मिरची हे जे दिसतात तुमका ते सगळे प्रोडक्ट ह्या साईडीक आहेत. एक फळाचं दुकान दिसतं आपल्या पुढे आणि एक मसाल्याचं दुकान. ह्याच्या व्यतिरिक्त सगळी भाजीचीच दुकानं ह्या बाजूक आहेत, ह्या गल्लीमध्ये आपल्या. ह्या बाजूक सगळे मसाल्याचे आयटम दिसतात आपल्या, बडीशेप, मोहरी आणि हे काय काय आहेत ते इतर जे तुमका दिसतं ते बघा, सगळे मसाल्याचे प्रोडक्ट आहेत. आणि ते मसाले आहेत 1 2 3 4 5, 5 प्रकारचे मसाले आहेत ह्यांच्याकडे. 400 3 हो, एक 400 आणि हे 100 7 बांगडे. हे ठराविक दुकानं असतात ती बघा. मच्छी मार्केटमध्ये इलय मी आता आणि एक 3-4च दुकानं असतात त्यांच्याकडे. बघूया खयचे खयचे मासे आहेत ते. कसे दिलं ते? करली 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 थांब बघते खयचे खयचे आहेत ते मासे. हे खयचे मासे?
दिल्ली 100 रुपये आठो.
लेपो 100 रुपये वाटतो. आणि हे
येल्ले 100, हे बांगडे सगळे 100.
बागडे सगळे.
इसवण
मच्छी मार्केटमध्ये 1 2 3 तीनच असतात दुकानं. आणि आपल्याकडे जे सिंधुदुर्गात मिळतात ना त्या टाईपचेच मासे असतात. हे बघा इकडे, बाकी काय नाही. इकडे मासे संपल्याच्या नंतर इकडे नारळ आहेत सगळे आणि बाकी काय नाही आहे. चला या मच्छी मार्केटमधून आता परत मी बाहेर इलय आणि आता आपण रिटर्न जातलो परत. पुढे 1-2 रस्ते गेले आहेत, तिकडे बघूया काय नवीन बघूक मिळता काय, नाहीतर आपण तिथून परतीचा प्रवास आपला परत चालू होतलो.
काकांकडे मशरूम असत, व्हाईट बटन मशरूम. हे गोव्यामध्येच प्रोडक्शन होतं आणि एकदम स्वस्त असं आहे, 50 रुपये पॅकेट असं आहे. आणि हे बघा, या साईड सगळे मशरूमच ठेवलेले असत पूर्ण. Doctor Kurade's white button mushroom. So मी बाजाराच्या दुसऱ्या बाजू केलं आहे, जिकडे गव्हर्नमेंट ऑफिस असा, पेडण्याचा गव्हर्नमेंट ऑफिस. आणि ही जी गल्ली आहे ना, ह्या गल्लीमध्ये सगळी कपड्याचीच दुकानं असतात. म्हणजे ही जी त्यांनी स्पेशालिटी केलेली आहे ना, वेगवेगळी गावठी दुकानांसाठी वेगळं रस्तो, त्या साईडीक पण भाजींच्या दुकानासाठी वेगळं रस्तो, इकडे कपड्याची दुकानं आहेत आणि खालीसुद्धा दुकानं असत ठरावी, ती कसली आहेत ती सुद्धा बघूया आपण. पण ही दोन्ही साईडला आपण बघू शकतो कपड्यांची दुकानं असत. तर ह्या काय कॉमन आहे सगळ्या बाजारांमध्ये, पण ह्या बाजारामध्ये जर आपल्या बघूचा होता ना गावठीचा काय काय मिळतात आपण बघितलं आणि खूप वेगवेगळे आयटम इकडे गावठी तुमका बघूक मिळतात सगळेच. पेडण्याच्या बाजारात आपण ह्या घेतलं, ते काय म्हणतात माडी, माडी आपण घेतलं, खरेदी केलं, ते टेस्ट जाऊन बघतलो. आणि ही काका असत ना धरणे, गोपाळ धरणे म्हणून, जे आपले सबस्क्रायबरच असतात, फॅमिली मेंबरच असतात, जे आपले व्हिडिओ बघतात आणि नेमकं त्यांच्याकडेच मागा या घेईनसारख्या वाटला. आता एक बघतोय टेस्ट करून घराकडे कसा लागतात, तुमका सांगीन मी व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माडी तर या काकांकडनं माडी घेतलंय मी एक. आता नक्की ह्या काय प्रकार आहे ना, ह्यो घराकडे जाऊन बघतलंय मी खाऊन, माका खाईनसारखं वाटलं ह्यो खरोखरच. आता कधी एकदा खातोय घराकडे जाऊन असं झाला, बघूया कसं लागतं तो. इकडे आपली गाडी पार्किंग केलं आहे, त्यासाठी स्टँड आहे पेडण्याचा, ST stand. So चला आता आपला परतीचा प्रवास चालू झालो आहे इकडनं, बघू घराकडे जाऊन माडीची कापा. सो मित्रांनो, पूर्ण बाजार फिरान झालो आणि मी ह्या अशा ठिकाणी एका इलय ना, जर मागे तुम्ही बघतास, या पुरातन आणि भव्य असा मंदिर असा पेडण्यामधला भगवती मंदिर, जर माझ्या मागे दिसता तुमका. तर ह्याचं लोकेशन जा हा ना, तर पेडण्यामध्ये मध्येच असा बाजारपेठेच्या मध्येच, आणि दोन्ही साईडला त्याच्या बाजार भरता. जर तुम्ही जर कधी इलास तर ह्या मंदिराक नक्कीच भेट द्यावा आणि मंदिराच्या बाजूक जो गुरुवारी आठवडी बाजार भरणार होता त्याका सुद्धा नक्कीच भेट द्यावा. तुमका गावठी प्रोडक्ट भरपूर बघूक मिळतले आणि खरेदी सुद्धा करूक मिळतले एकदम स्वस्त दरात. तर व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटनसुद्धा नक्कीच दाबा आणि कोण रिओ नावाचा इंस्टाग्रामला पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन बाजाराच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.